गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र संततधार मुसळधार पाऊस पडत असून अर्जुनी/मोरगाव तालुक्यात सुद्धा सुरू असलेल्या संततधार मुसळधार पावसामुळे केशोरी परिसरातील अनेक प्रमुख रस्ते वाहतुकीसाठी बंद झालेत. नद्यांना आणि नाल्यांना आलेल्या पुरामुळे अनेक पुलांवरून पाणी वाहत असल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. यामध्ये केशोरी वडसा मार्गावरील वडेगाव बंध्या खोळदा मार्गावर गाढवी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आलाय. तसेच केशोरी गेवर्धा मार्गावरील ढोबल नाल्याच्या पुलावर पाणी असल्यानं हा मार्ग देखील बंद आहे. केशोरी सिरोली मार्गावरील गाढवी नदीच्या मोठ्या पुलानंतर असलेल्या लहान पुलावरून पाणी वाहत असल्यानं या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. तर केशोरी कुरखेडा मार्गावर इळदा ते वडेगाव दरम्यान पुलावरून पाणी वाहत असल्यानं हा मार्ग देखील बंद करण्यात आलाय. तर या बंद झालेल्या मार्गावरील पुलांची उंची वाढवण्याची मागणी नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे केली आहे. मुसळधार पावसामुळे केशोरी परिसरातील नागरिकांचा अर्जुनी/मोरगाव तालुका मुख्यालयाचा संपर्क तुटलाय. दरम्यान केशोरी ते गोठणगाव मार्गे नवेगाव बांध आणि काळीमाती मार्गावरील वाहतूक सुरू असून संततधार पडणाऱ्या पावसामुळे केशोरी परिसरातील जनजीवन विस्कळीत झालं असून या मुसळधार पावसाचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसला असून शेतकरी आपल्या भात पिकाची लागवड करू शकले नाहीत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.